नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शरीर सुखाची चटक लागलेल्या मुलीला नवऱ्याने सोडून दिलं होतं. जन्मदाती आई सुद्धा आपल्या प्रेमाचा अडसर बनत असल्याने पोटच्या मुलीनेच 10 लाखात आईची सुपारी दिली आणि तिचा गळा आवळून निर्घृण खून केल्याने संपूर्ण पनवेल शहर हादरलंय. पनवेलमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत पोटच्या मुलीने जन्मदात्या आईची हत्या केल्याची घटना घडली आहे. प्रिया नाईक, वय 44 असे मृत आईचे नाव आहे. ही हत्या प्रेमाचा आडसर बनल्याने केल्याचे समोर आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. यामध्ये प्रणिता पाटील या विवाहित मुलीचे नाव समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुलगी प्रणिता ही विवाहित असून तिला 5 वर्षाची मुलगी देखील आहे. पण पतीसोबत न पटल्याने 2 वर्षापासून पनवेल येथे ती माहेरी राहण्यास आली. या कालावधीत तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले. मात्र काही कारणास्तव ते प्रेमसंबंध तुटले होते. या दरम्यान आई प्रिया यांनी प्रणितावर बाहेर ये जा करण्यास, फोनवर बोलण्यास बंधने घातली होती. ती बाहेर गेल्यास तिला सतत फोन करणे, मोबाईलची तपासणी करीत होती. आईच्या या निर्बंधांना प्रणिता वैतागून गेली होती. त्यामुळे निर्बंधातून सुटका करून घेण्यासाठी तिने आईच्या हत्येचा कट रचला. यासाठी तिने मानलेला भाऊ असलेला विवेक पाटीलला हत्येची सुपारी दिली. या बदल्यात तिने त्याला 10 लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली. पैशाची गरज असल्याने विवेकने ही ऑफर स्वीकारली. त्याचा मित्र निशांत पांडे यांच्या मदतीने विवेकने 13 सप्टेंबर रोजी सायंकाळी प्रिया ह्या एकट्याच घरात असताना वायरने तिचा गळा आवळून हत्या केली. रात्री प्रियाचे पती हे घरी आले असता प्रिया बेशुद्ध अवस्थेत आढळली. त्यांनी तातडीने प्रियाला रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. याबाबत पनवेल शहर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. शवविच्छेदन अहवालानंतर प्रियाचा गळा आवळून खून झाल्याचे स्पष्ट झाले. पोलीस तपासात विवेक आणि निशांत यांनी प्रिया याची हत्या केल्याचे उघड झाले. या दोघांची चौकशी केली असता प्रणिताने दिलेल्या सुपारीनुसार प्रिया यांची हत्या केल्याचे कबूल विवेकने केले. त्यामुळे त्यालाही पोलिसांनी अटक केली आहे.